मंडळी, जय जवान जय किसान. अखंड महाराष्ट्राला वेड लावणारी जोडी आता पळाली. अं, जोडी पळाली, थोडी प्रतिक्रिया आपण घेणार आहे. परंतु या मैदानात वासुदेव आलेला. एक वासुदेव म्हटलं तर आपली जुनी खेडेगावातील बघा जुनी परंपरा. अं, सकाळी कसं अं, एकदम रामाधर्माच्या पारात म्हणतो आपण, सकाळी सहा वाजता वासुदेवाची स्वारी गावात येत असते. अं, एक छोटासा वासुदेव आहे आपल्या बरोबर आणि तो सुद्धा बकासूरचा फॅन आहे. आज अं, या ठिकाणी कातर खटावच्या मैदानामध्ये आलेले आहेत. आता सर्जा आणि बकासूर दोन्ही मालकांचं म्हणजे तसं मोहिल शेठचं अं, आपण अं, आभार मानलं पाहिजे की सर गेले, परंतु बघा बैल असा बैलगाडी शर्यत आणि बैल अशी गोष्ट आहे की जरी माणूस गेला तरी त्याचं नाव अजरामर राहतंय. ही म्हणजे बैलगाडी क्षेत्र आहे. अनेक बैल पाठीमागं होऊन गेली. त्याच पद्धतीनं आज बकासूर आणि सर्जा या कातर खटावच्या मैदानात पळाली, गट काढलेली आणि मालकानं मोहिल शेटनं बैल दिला. खरोखर मी त्यांचं सर्व अं, लोकांच्या तर्फे धन्यवाद देतो. आपल्या बरोबर वासुदेव आहे. बैल पलीकडे बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून, बैल पलीकडे बसलेला आहे, अं, त्यामुळे आपण लांबूनच व्हिडिओ काढत आहे. अं, आपल्या बरोबर वासुदेव आहे. बाळा, काय नाव तुझं?
ओमकार नवनाथ गोंडे.
आणि अं, किती वयाचं, किती वर्षापासून करतो हे सगळं?
लहान आहे एक आठ वर्षापासून.
आठ वर्षापासून.
हे आपली एक परंपरा आहे, जपावं लागते.
आणि बैल हा आवडतो का तुला? काय नाव आहे?
बकासूर.
काय म्हण नाही एखादे अभंग बिभंग बकासूर साठी?
सर्व मायेचा बाजार, कुणी नाही रे कोणाच, समजा इथेच राहणार, वासुदेवाच्या चरणी लाग. वासुदेवाच्या मुंगाट्याची पळ्या टाळ टाळ वाजती रसाळ, सुखी राहतीन तुमचे बाळ, वासुदेवाच्या चरणी लाग. हरी नाम बोला, आला वासुदेव आला, देव काळा ना वनवासाला, कधी जाईन मंदिराला, करू नका कुणाची निंदा, यो जन्म नाही पुण्यंदा, विसरू नका रे तुम्ही आई बापाला, त्यांना दाबली या नव लाईन. अरे ओम विठ्ठला वासुदेवा माऊली दिगंबर.
बकासूर बद्दल काय, बैल आवडतो का तुला? अं, मित्रांनो बघा, अं, आपण आलो होतो, अं, खरं बैल पळून आली होती, अं, गट काढल्यानंतर ना या ठिकाणी आलो होतो, परंतु बकासूरला बघण्यासाठी अं, वासुदेव सुद्धा थांबले होते. तर आपण त्यांचं थोडस आता ह्या ह्या गोष्टी ऐकायला मिळत नाहीत, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला भेटतील. कारण माणूस मॉडर्न झालाय, परंतु अशा गोष्टीकडे दुर्लक्ष होऊ लागलंय. पण खरी आपली संस्कृती परंपरा आहे, अं, ही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली.
अं, मित्रांनो, वासुदेवाच्या प्रतिक्रिया ऐकल्या, आपल्या बरोबर मोहिले. अं, दादा, काय म्हणजे आज कसं, म्हणजे नानांना फोन केला होता, पायऱ्याचं कसं काय झालं किंवा काय?
नियोजन काय मामांनी केलं होतं.
हा.
मामा फक्त म्हणले बैल दिलाय, बैल घेऊन जा.
हम्म. म्हणजे मामांना डायरेक्ट सांगितलं की द्यायचं आपला बैल त्यांना?
हा, माझ्या मामा म्हणले बैल घेऊन जा, असं असं नियोजन केलेलं आहे, चालन म्हणलं.
हम्म. सरांच्यासाठी दिला बैल.
हो.
नक्कीच मित्रांनो, जास्त काय आपण विचारणार नाही. अं, एक भावनिकता आहे आणि भावनिकतेपोटी बैल सुद्धा दिलेला आहे. आणि मित्रांनो बघा, अं, खरा बैल डोंगरातला आणि गवत खुरटायला लागला. आता पळून आलाय आणि शेजारी हिरवं गवत दिसलं की लगेच खुरटायला लागलाय. विठ्ठल नानांचं बी दोन शब्द घ्यायचं होतं, परंतु आता त्यांची दुसरी गाडी खाली पळायला गेलेली आहे. अं, बैलावरती टाकून आणलेलं आहे नाव बघा की सर्जा फक्त मालकासाठी पळ. सर, मगाशी मी उल्लेख केला बघा अं, की माणूस गेला तरी माणसाचं नाव अजरामर करल, याला बैलगाडी शर्यत म्हणतात. आणि खरं हे अजरामर अं, नाव केलं सर्जानं निंबाळकरां सरांचं. आज बकासूर आणि सर्जा पळाला, जबरदस्त गाडी पळाली. आणि मैदानात सुद्धा मित्रांनो बोर्ड लावलेला आहे की सरांचा भावपूर्ण श्रद्धांजली. अं, आयोजकांचं सुद्धा धन्यवाद.